नमस्कार मंडळी, हे तांदळाचे पकोडे एक नंबर असे टेस्टी आहेत, वरून कुरकुरीत आणि आतून थोडेसे सॉफ्ट आहेत आणि त्याच्याबरोबर या चटणीचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे. पण ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चला करूया. तर त्यासाठी मी एक ग्लास तांदूळ घेतले आहेत आणि ते तीन चार तासांसाठी भिजायला घातले होते, धुवून घेतले आधी स्वच्छ. आपण रोज भात करण्यासाठी जो तांदूळ वापरतो ना, हा तोच तांदूळ आहे. तो झाकून ठेवला होता चार तासांसाठी. त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये तो काढून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून, म्हणजे हे जितकं मी पाणी टाकलं आहे ना, त्यानंतर परत आणखीन त्याच्यापेक्षा थोडंसं आणखीन पाणी टाकून ते मी वाटून घेतलेलं आहे आणि हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं. आणि खूप बारीक अशी पेस्ट करायची गरज नाही आहे, जसं आपण डोसे कर इडली करण्यासाठी जे पीठ करतो ना तसं, म्हणजे बारीक रव्यापेक्षा आणखीन थोडंसं सॉफ्ट, आणखीन थोडंसं बारीक. त्यानंतर मी आता बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी एका ग्लासासाठी मी चार बटाटे घेतलेत, दोन मोठे आहेत आणि एक छोटा आहे. तर आता ते बटाटे मी उकडून घेतलेत आणि थंड झाल्यावर आता ते मी सोलून घेतलेले आहे. मुलांसाठी जर का एखादी छोटीशी पार्टी वगैरे करायची असेल ना, किंवा संडेच्या दिवशी मुलांना काहीतरी स्पेशल खावंसं वाटतं, मग त्यावेळी ना हे नक्की करून खा, खूप छान लागतात. आता आपलं तांदूळ वाटून झालेलं आहे. त्याच्यानंतर हे बटाटे आहेत ना, ते सुद्धा आधी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडं थोडंसं पाणी टाकून त्याचीसुद्धा एकदम सॉफ्ट अशी पेस्ट करून घ्यायची. आणि बटाटे कच्चे न घेता उकडलेलेच घ्यायचे आहेत. आता बघा, मी ह्याच्यामध्ये ना पाणी थोडंसं कमी टाकलं होतं, त्यानंतर त्याच्यामुळे ना मला थोडंसं पाणी ॲड करावं लागलं वरून. पण तुम्ही मिक्सरमध्येच थोडंसं जरा जास्त पाणी टाका, म्हणजे आपला वरणाचा जो वरण घेण्याचा जो चमचा असतो ना, तेच तुम्ही दोन्ही म्हणजे तांदळामध्ये सुद्धा एक घ्या, बटाट्या वाटताना सुद्धा एक चमचा घ्या, म्हणजे असे दोन चमचे पाणी घ्या. आणि लागलं ना तर आज आणखीन अर्धा चमचा वापरा, तर त्याने ना इतकी छान अशी त्याची पेस्ट होईल. मग ती छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे मिक्स नुसतं करायचं नाही, तर त्याला ना छान फेटायचं, जसं की आपण इडलीचं पीठ फेटून घेतो ना क्रीमी होईपर्यंत, तर तसं ते छान फेटून घ्यायचं. म्हणजे जेणेकरून ना आपलं पीठ आहे ना ते हलकं होऊन जाईल आणि हलकं झाल्यामुळे ना आपले जे हे जे आता पकोडे होतील ना, ते मेदूवडे कसे होतात, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे जाळीदार होतात ना, तसेच होतील आणि ते तेलसुद्धा पिणार नाहीत. आता मी ते थोड्या वेळासाठी झाकून ठेवले होते आणि खूप सारे टॅमॅटो मी घेतलेले आहेत आणि त्याचे अगदी लहान लहान तुकडे करायची काही गरज नाही आहे, छोटे छोटे म्हणजे मोठे मोठे तुकडे मी करून घेतलेले आहेत. ही चटणी इतकी छान लागते ना, आणि फक्तच आता या पकोड्यांबरोबरच नाही तर तुम्ही कोणतेही पकोडे बनवा किंवा डोसा, इडली किंवा भाकरी, भात या सगळ्यांबरोबर याचं कॉम्बिनेशन इतकं छान मिळून येतं ना, खूप टेस्टी लागते आणि सोपीसुद्धा आहे. अगदी झटपट तुम्हाला एमर्जन्सीमध्ये अगदी काहीतरी करून खायचं असेल ना तर भातावर तर ही चटणी नक्की करून खा, खूप टेस्टी लागते. आता मी थोड्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यासुद्धा मधून चिरून घेतलेल्या आहेत. तर आता मी शंकेश्वरी चिर मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या चार घेतल्यात आणि तेलावरती त्या मी परतून घेतलेल्या आहेत आणि जिरं टाकलेलं आहे एक चमचा, त्याच्यावर हे टॅमॅटो टाकून घ्यायचं.
या चटणीला काहीच वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून जाते. अगदी तुम्हाला कितीही कंटाळा आला असेल, बाहेरून आपण आलो तर तर तेव्हा स्वयंपाक करायला कंटाळा येतो ना, तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी तुम्हाला अजिबात करायला कंटाळा येणार नाही आणि आणि स्वादिष्टसुद्धा वरून. आता मिरचीसुद्धा टाकली आहे आणि लसूण आहे ना ते थोडे जास्त टाकायचे. चटणी आहे आणि याच्यामध्ये अजिबात लसणाचा उग्रवास येत नाही. आता एक ते दीड इंचाचं आलं घेतलं आहे आणि त्याचेसुद्धा बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. आता तेलावर थोडं अर्ध म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही परतून घ्यायची आहे आणि जरा थंड झाल्यानंतर म्हणजे गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि ते वाटून घ्यायचं आहे. आता एका बाजूला आपली कढईसुद्धा गरम झाली होती आणि मग त्याच्यात तेल टाकून घेतलं. आता आपण या चटणीला फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी राई टाकलेली आहे एक चमचा. आता राईसुद्धा छान तडतडली आहे, मग त्याच्यावर हिंग टाकून घेतलं आहे आणि आता टाकलेलं आहे उडदाची डाळ. ही आवर्जून टाका उडदाची डाळ, खूप छान टेस्ट येते त्याने. एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ टाकली आहे आणि थोडासा कढीपत्ता. झाली आपली फोडणी तयार. आता उडदाची डाळ आणि चण्याची डाळ थोडीशी परतून घ्यायची, कारण की ती जेव्हा भाजली जाते, तळली जाते ना, तर त्याचा सुगंध इतका छान येतो ना. आणि आता आपण ही चटणीचं मिश्रण आहे ना ते आपण भाजीत ओततोय. भाजीमध्ये हे मिश्रण ओतल्याबरोबर घरामध्ये इतका घमघमाट सुटला आहे ना या चटणीचा, खूप छान सुगंध येतोय. मुलंसुद्धा विचारायला लागले, आई काय बनवतेस? तर आता त्यांना अजून माहिती नाही आहे मी काय बनवते. तर आता हे छान आपल्याला ही चटणी शिजू द्यायची आहे आणि जे काय मिक्सरच्या भांड्याचं वगैरे पाणी असेल ना ते टाकून घ्यायचं आणि बस फक्त मीठच राहिलं होतं टाकायचं. तर आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपलं मिश्रण छान शिजेपर्यंत माझी जी बाकीची कामं आहेत ना त्याची तयारी करून घेते. ही सुरी मी मिशोवरून घेतलेली आहे. याची प्राईज वगैरे आता माझ्या लक्षात नाही आहे, पण बरंचसं साहित्य मागवलं आहे, ते अजून आलेलं नाही आहे. मग जेव्हा ते सगळं साहित्य येईल ना, सगळं सामान आलं की मग मी त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. सर्वात आधी ही सुरी आली आहे आणि ती इतकी छान आली आहे ना, खूप छान आहे. जर का सुरी व्यवस्थित असेल ना तर आपल्याला स्वयंपाक करायला बरं वाटतं. माझ्या ज्या जुन्या सुऱ्या होत्या त्या एकत्रच सगळ्या तुटल्या फटाफट आणि मग आता ही मी मागवलेली आहे. चला आता तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारेपर्यंत आपली ही चटणी तयार आहे. मग आता टाकला त्याच्यावरती कोथिंबीर. आता आपलं जे पिठाचं मिश्रण तयार होतं ना त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे आणि बारीक चिरलेल्या सात आठ मिरच्या आहेत, जिरे आणि कोथिंबीर आणि मीठ, आवडीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. एक चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं, कारण आधीच आपण ते फेटलं होतं. आणि ना भजीचं पीठ जसं असतं ना तसंच ते आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला असं वाटलं की ते घट्ट आहे तर ते घट्ट असेल तर त्यात थोडंसं पाणी टाकून थोडंसं नरम करून घ्या.
आता हे पकोडे टाकताना थोडेसे ना मोठे मोठे टाका. जर आपण अगदी लहान लहान टाकले ना तर ते खूप जास्त तेल पितात, तेलकट होतात आणि वरून ते ना खूपच असं कडक होतात. त्याच्यासाठी ना ते असे मोठे मोठे करा. म्हणजे आता बघा हे जेव्हा फुलतील ना तर ते जरा मोठे होतील, म्हणून आहे ना ते जरा मोठेच करा, जेणेकरून ना ते तेल पण कमी पितात आणि सॉफ्ट होतात. म्हणजे वरून कुरकुरीत होतील पण आतून सॉफ्ट होतील, खूप छान लागतात तसे. पण जर का तुम्ही एकदम सॉफ्ट म्हणजे छोटे छोटेसे केले ना मग ते ना कडक कडक होतात, खूप कडक होतात. मुलांना खायला छान वाटेल पण घरात जर का मोठी माणसं असतील तर त्यांना चावायला त्रास होईल ना म्हणून. आणि हे तांदळाचे आहेत, त्यात बटाटा पण आहे, त्याच्यामुळे ते म्हणजे दोन्हीही पदार्थ असे आहेत की ज्याच्याने पदार्थ कडक होईल, कुरकुरीत होईल, म्हणून ते सॉफ्ट पण झालं पाहिजे आणि कुरकुरीत पण झालं पाहिजे. म्हणून हे असे मोठे मोठे करा. याच्याहून मोठे केलेत ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे तेलामध्ये चार पाच बसतील इतकेच केले ना तरीसुद्धा चालतील. तर आता आपले हे पकोडे आहेत ना ते तयार आहेत, खूप टेस्टी बनतात. एखाद्या रविवारी मुलांना करून द्यायला काय हरकत नाही. खूप छान आणि खूप टेस्टी असे झालेले आहेत. तर आता बघा त्याचा कलरसुद्धा किती छान आला आहे. तर आता मी हे सगळे काढून घेते. चला तर मग आता माझे बाकीचे सुद्धा पकोडे तळून तयार आहेत आणि चटणीसुद्धा तयार आहे. मग आता चटणीसुद्धा मी आता या भांड्यामध्ये काढून घेते. हीच चटणी तुम्ही फक्त ह्या पकोड्यांबरोबरच नाही तर इडली, डोसा किंवा भाकरीबरोबरसुद्धा खूप छान लागते आणि भाताबरोबरसुद्धा. नक्की ट्राय करा, ही चटणी खरंच खूप छान लागते. तुम्ही एरवीसुद्धा कधीही बनवून खाल, कितीही कंटाळा आला ना तरी बनवायला काहीच वेळ लागत नाही आणि खूप छान बनते. चला तोपर्यंत माझं वाढूनसुद्धा झालेलं आहे आणि आता तुम्हाला मी एक पकोडा तोडून दाखवते. बघा किती छान कुरकुरीत जाळीदार असं झालेलं आहे आणि टेस्ट तर तुम्हाला करूनच खावी लागेल तेव्हा तुम्हाला कळेल. खूप छान झालं आहे, नक्की करून खा.